रावेर तालुक्यातील खिरोदा येथील धनाजी नाना विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात शालेय नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कलाप्रकार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. खिरोदा, तालुका रावेर येथे दिनांक 22 जानेवारी धनाजी नाना विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात शालेय नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी जनता शिक्षण मंडळ अध्यक्ष माननीय कुमार रामभाऊ चौधरी, प्रमुख अतिथी साहेबराव शिंदे, गट शिक्षणाधिकारी रावेर बापूसाहेब मनोजकुमार चिंचोले, केंद्रप्रमुख खिरोदा, संस्थेचे सहसचिव सुधाकर झोपे, संचालक रोहिणीताई चौधरी, अशोक कोलते, भास्कर राणे, प्राचार्या लता मोरे, प्राचार्य YV Patil, प्राचार्य अतुल मालखेडे, मुख्याध्यापिका हर्षा नेमाडे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मनीषा महाजन, पर्यवेक्षक SP Chaudhari, परिसरातील पालक, माजी विद्यार्थी यांची उपस्थिती होती. स्पर्धेचे उद्घाटन पूज्य मधुकरराव चौधरी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्ष, प्रमुख अतिथी व उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापिका सौ मनीषा महाजन यांनी केले. विद्यार्थी आपली कला सादर करण्यासाठी वर्षभर या स्नेहसंमेलनाची आतुरतेने वाट पाहत असल्याची माहिती प्रास्ताविकात मुख्याध्यापिकेने दिली. गणेश वंदना नृत्याने स्पर्धेची सुरुवात झाली. यानंतर कोळी अहिराणी रिमिक्स, देशभक्ती, गोंधळी, राजस्थानी घुमर यासारखे 31 बहारदार नृत्य 4 गटातील 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी सादर केली. पाणी वाचवा या संकल्पनेवर 7वी ब या वर्गातील विद्यार्थिनींनी सादर केलेल्या भारूड नृत्याने सर्वांना अंतर्मुख करायला लावले. नटरंग या चित्रपटातील लावणी नृत्याने साऱ्याच प्रेक्षकांना ठेका धरायला भाग पाडले. IB Badge व ND Kaluse यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. बापूसाहेब मनोजकुमार चिंचोले यांनी खिरोदा ही ज्ञान पंढरी असून मी या भूमीचा एक वारकरी असल्याचे सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. गट शिक्षणाधिकारी साहेबांनी आपल्या मनोगतात नृत्य पाहून स्पर्धक विद्यार्थ्यांचे कौतुक केले व विद्यार्थ्यांनी कला जोपासायला हवी, त्यामुळे जीवन आनंददायी होण्यास मदत होते असे मत मांडले. अध्यक्षांनी नृत्याचे विशेष कौतुक करून अभ्यासातही विद्यार्थ्यांनी स्पर्धा करून यशस्वी व्हावे असा सल्ला दिला. स्पर्धेचा निकाल: प्रथम गट इयत्ता 5वी ते 6वीमध्ये प्रथम क्रमांक चांदशीला विनोद पाडवी, इयत्ता 5वी ब. द्वितीय क्रमांक श्रावणी विवेक होले, इयत्ता सहावी ब ग्रुप. तृतीय क्रमांक निखिल गोकुळ कोळी, इयत्ता पाचवी क ग्रुप. दुसरा गट इयत्ता सातवी ते आठवीमध्ये प्रथम क्रमांक भैरवी भूषण भारंबे, सातवी ब ग्रुप. द्वितीय क्रमांक कृतिका जितेंद्र सुतार, आठवी क व ग्रुप. तृतीय क्रमांक निर्मा महेंद्रसिंग बारेला, सातवी क ग्रुप. तृतीय गट इयत्ता नववी ते इयत्ता दहावी. प्रथम क्रमांक गायत्री संतोष पाटील, दहावी ब ग्रुप. द्वितीय क्रमांक दामिनी सुधाकर कुंड, नववी ब ग्रुप. तृतीय क्रमांक कृतिका विवेक होले, दहावी ब ग्रुप. चतुर्थ गट इयत्ता 11वी व इयत्ता 12वी. प्रथम क्रमांक कृतिका ज्ञानदेव इंगळे, इयत्ता 12वी विज्ञान ग्रुप. द्वितीय क्रमांक ग्रीष्मा महेंद्र जंगले, इयत्ता 12वी विज्ञान ग्रुप. या कार्यक्रमासाठी पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी पर्यवेक्षक श्री SP Chaudhari, संगीत शिक्षिका कल्पना गावंडे, पंकज वानखेडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. सूत्रसंचालन मनीषा पाटील व प्राध्यापक जगदीश ढोले यांनी, तर आभार प्रदर्शन BR डोळे यांनी केले. राहुल सुरवाळे, जळगाव, Dhule प्रतिनिधी.
मुख्याध्यापिका, धनाजी नाना विद्यालय, खिरोदा. आज आमच्या विद्यालयामध्ये शालेय नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ह्या कार्यक्रमासाठी आमच्या रावेर तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी माननीय साहेबराव शिंदे सर, त्यानंतर खिरोदा केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री मनोज चिंचोरे सर, आमच्या जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय काशीनाथ भाऊ चौधरी, सहसचिव माननीय श्री झोपे सर, त्यानंतर संचालक मंडळांमध्ये माननीय सौ श्रीमती रोहिणीताई चौधरी, त्यानंतर माननीय श्री भास्करदादा राणे, माननीय श्री अशोकदादा कोलते, शाखा आमच्याच भगिनी शाखांमधील शाखा प्रमुख अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री YV Patil sir, B.Ed कॉलेजच्या प्राचार्या माननीय सौ डॉक्टर लता मोरे मॅडम, त्यानंतर सप्तकूट ललित कला भवनचे प्राचार्य माननीय श्री अतुल मालखेडे सर, उत्तुंग भारतच्या प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती हर्षा नेमाडे मॅडम ह्या उपस्थित होत्या.